हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या या पहिल्याच व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, म्हटलं आज उद्यापन करायचं आहे, तर एक छोटासा vlog आपण तुमच्यासाठी घेऊन येऊया. आणि हा माझा पहिलाच vlog आहे, त्यामुळे तुमच्याकडून भरपूर प्रतिसाद मिळेल अशी आशा करते. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहे सव्वा सहा, म्हणजे सहा दहा झाले आहे ॲक्च्युली. आणि मी माझ्या मुलाला म्हणजेच आयुषला उठवायला जात आहे. मी, अ, उठून माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता इथे आयुषला उठवत आहे. मुलं एकदाच म्हटलं आणि उठतील असं तर होऊच शकत नाही. त्याला मी उठवून दहा पंधरा मिनटं झालेली आहे. सहा वाजतापासून मी त्याला उठवत आहे आणि अजूनपर्यंत तो उठला नाही आहे. चला, आयुष आता फायनली उठला. आता तो त्याची तयारी करेल आणि मी माझे कामं करते. तर सगळ्यात आधी आता सव्वा सहा झालेले आहे आणि मी खाली गेट उघडायला जात आहे. सध्या आमची टर्न आहे खाली गेट उघडायची, तिथे रात्री लॉक लावणे आणि सकाळी गेट उघडणे. तर आता आठ दिवस हा आमचा टर्न आहे, तर ते मी उघडून येते. तर मी इथे लिफ्टने खाली चालली आहे आणि तुम्ही बघू शकता बाहेर अजूनही अंधारच आहे. तर हिवाळ्याचे दिवस आहे, म्हणजे आता संक्रांत जवळ आलेली आहे. तर या संक्रांतीच्या दिवसांमध्ये अजून थंडी तर आहेच, तर अशी, अ, असा अंधार आहे. आता तिथून आल्यानंतर सगळ्यात आधी आपण किचनमध्ये जाऊया. मस्त सगळ्यात आधी आयुषचा टिफिन बनवायचा आहे. तर आज मला टिफिनमध्ये जास्त काही बनवायचं नाही आहे. इथे आयुष पण उठलेला आहे आणि आयुष ब्रश वगैरे करून, अ, त्याचं काल काही होमवर्क राहिलं होतं, ते लिहायचं बाकी होतं थोडंसं, तर ते लिहित बसलेला आहे आणि थोडा वेळ आहे तर तो एक दहा पंधरा मिनटं ते करेल आणि मग तो त्याची त्याची तयारी करेल. तोपर्यंत आता मी त्याला दूध वगैरे बनवून देते.
바람이 불어온 그 밤에 간직했던 조각들이 난 떠올라. 순간에 falling down 감추려 애썼던 마음 다 들킬까봐 도망가 버렸지.
तर इथे मी रात्री कचोरी केली होती. मग ही कचोरी अशीच, अ, हाफ फ्राय करून ठेवून दिलेली होती. तर आता मला दुसऱ्या दिवशीच तळायची आहे म्हणून मी काही फ्रीजमध्ये ठेवलं नाही. तर जर तुम्ही असं करत असाल आणि उरली तर तुम्ही हाफ फ्राय करून, अ, फ्रीजमध्ये ठेवू शकता, ती आठ दिवस चांगली राहते. तर आता मला लगेच दुसऱ्या दिवशीच करायची होती, म्हणजे सकाळीच केली मी. मग, अ, ही छान तळून घेते. आणि इथे मी माझ्यासाठी आणि आयुषसाठी गरम पाणी करायला ठेवत आहे. तर त्या, त्याला पण आणि म्हणजे आम्ही तिघं पण सकाळी उठल्याबरोबर थोडं एक ग्लास गरम पाणी पितो. त्यासाठी इथे पाणी गरम करायला ठेवते.
간직했던 조각들이 난 떠올라. 순간에 falling down 감추려 애썼던 마음 다 들킬까봐 도망가 버렸지 yeah. 깊은 밤 잠든 널
तर इथे मी दूध कपामध्ये घालून घेतलेला आहे, गरम पाण्याचा ग्लास आणि हा ड्रायफ्रूटचा लाडू दिलेला आहे. तर सकाळी सकाळी मी त्याला हा ड्रायफ्रूटचा लाडू खायला देऊन देते, म्हणजे त्याला लंच ब्रेकपर्यंत भूक लागत नाही. आणि आता याची रेसिपी जी आहे ती मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे सोनल्स रेसिपीज या माझ्या दुसऱ्या चॅनलवरती.
바람이 불어온 그 밤에 잊고 지냈던 조각들이 난 떠올라.
इथे आयुषला बरंच आवाज देऊन झाल्यानंतर तो इथे आला आणि परत त्याला वॉशरूमला जायचं होतं म्हणून परत गेला आणि तिथून आल्यानंतर मग त्याने दूध वगैरे पिलं. तर आता वाजले आहे सकाळचे साडेसहा आणि अंधारच आहे अजून. तर सहा पस्तीस झाले आहे, पण अतिशय अंधार आहे, काहीच दिसत नाहीये. तर चला आता पुढची कामं. ही बघा मस्त आपली ही कचोरी टम्म फुगलेली आहे आणि आता ही मी आयुषच्या टिफिनमध्ये भरून घेते. इथे आयुषची पण तयारी झालेली आहे, स्कूलसाठी रेडी झालेला आहे आणि आता तो पण बॅग पॅक करतोय. मुलं कितीही सकाळी उठले तरीही हळूहळू हळू सकाळी स्पीडच खूप कमी असतो, त्याच्यामुळे उशीरच होतो. तर इथे व्हॅनची वेळ झालेली आहे, त्यामुळे घाई गडबडीत आयुष लगेच बाहेर निघाला आणि तो स्कूलमध्ये गेलेला आहे. आता मी गॅलरीचा हा दरवाजा उघडत आहे. तसं थंडी खूप आहे, गॅलरीचा दरवाजा मी सकाळी उघडत नाही, पण म्हटलं आता जरा उघडावा थोडासा आणि छान मस्त फ्रेश एअर घ्यावं. तर मग थोडा वेळ मी इथे गॅलरीत एक दोन तीन मिनटं उभी होते. तर आता वाजलेली आहे साडेसात आणि मी म्हटलं चला आता म्हणजे ही जी माझी रोजची कामं आहेत ती सुरुवात करूया. तर इथे मी सगळ्यात आधी झाडून घेत आहे. तर दरवाजा उघडून मी सगळ्यात आधी थोडंफार झाडून घेते आणि आता आज मार्गशीर्षचा गुरुवार म्हणून मी थोडंसं पुसून पण घेतलं आहे, नाहीतर रोज पुसायची गरज पडत नाही, पण एक झाडू तरी मी मारून घेते. मस्त मी पुसून घेतलं. त्यानंतर मला छान रांगोळी काढून घ्यायची होती, पण मी रांगोळी नंतर काढणार आहे. आमच्या अहोंना आता जायचं आहे म्हटल्यानंतर म्हणजे ऑफिसला उशीर होतो, त्यामुळे सगळं आधी टिफिन वगैरे करून घेते, चहा करून घेते आणि त्यानंतर मग नं आरामात रांगोळी काढेल. तर मी आता किचनमध्ये आलेली आहे चहा करायला. तर हा जो सकाळचा चहा आहे तो मला खूप आवडतो. म्हणजे आम्ही दोघंजण चहा घेऊन बराच वेळ बसतो, तर अर्धा तास तरी आमच्या इथे कसा जातो कळतच नाही गप्पा मारण्यात. तर हा मी सकाळचा चहा खूप एन्जॉय करते. संध्याकाळच्या चहासोबत आम्ही शक्यतो नसतो. हां, संडेला एखाद्या वेळेस संध्याकाळचा चहासोबत असतो, पण इतर दिवशी तर वेळ मिळत नाही, कारण त्यांना यायलाच आठ साडेआठ होतात, कधी नऊ पण होतात. त्यामुळे संध्याकाळचा चहा आम्ही सोबत घेऊच शकत नाही. तर सकाळचा चहा एन्जॉय करायचा, तर मग मस्त सकाळचा चहा एन्जॉय करते. आता इथे मी हिवाळा आहे त्याच्यामुळे गुळाचा चहा करते. म्हणजे हिवाळ्यात एक दोन महिने तरी मी गूळ वापरून चहा करते, नाही तर नेहमी मी साखरेचाच चहा करते. आणि चहा आम्हाला थोडासा कमी गोड लागतो, जास्त गोड लागत नाही, कारण दोघं पण बरंच कमी गोड खातो. इतर असं असं पण आम्हाला गोड म्हणजे गोड वस्तू आवडतात, पण चहा किंवा त्या गोड वस्तू पण कमी गोड असल्या की जरा खाव्याशा वाटतात.
바람이 불어온 그 밤에 간직했던 조각들이 난 떠올라. 순간에 falling down 감추려 애썼던 마음 다 들킬까봐 도망가 버렸지 yeah. 깊은 밤 잠든 널 내 안에 담아두고 있어. 언제까지나 it's alright 내 안에 너만을 기억할 수 있는 순간이 바로 지금이야. Take me back 그 밤을 되돌리고 싶어. 내가 지키려 했던 모든 건 다 부서져 버렸어. 정말 It's alright 내 숨겨왔던 비밀을 하늘에 고이 담았어.
हा आमचा चहा झाल्यानंतर माझी यांचा टिफिन तयार करून घेतला. त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि तेवढ्यात मावशी पण सगळं काम करून गेलेले आहे. तर आता हे जे मी सगळं उचलून ठेवते, तर ते सगळं झटकून वगैरे घेतलेलं होतं झाडझूड आणि पुसण्याच्या आधी. आता हे मी सगळं छान मस्त परत एकदा अरेंज करून घेते. हे काम तसं रोज रोज पडत नाही, पण एक दिवसाआड तरी हे करावं लागतं.
바람이 불어온 그 밤에 간직했던 조각들이 난 떠올라. 순간에 falling down 감추려 애썼던 마음 다 들킬까봐 도망가 버렸지 yeah. 깊은 밤 잠든 널 내 안에 담아두고 있어. 언제까지나 It's alright. 내 안에 너만을
आता वाजलेले आहे अकरा आणि आता इथे आपली पूजा पण, माझी मस्त पूजा पण झालेली आहे. आणि मी हे जे फूल आहे ते ॲक्च्युली तुम्हाला दाखवण्यासाठीच इथे केलं, कारण इतकं सुंदर फूल आलेलं होतं घरात. तर इथे पूजा वगैरे सगळं झालेली आहे. म्हणजे ही रेग्युलर आपली पूजा आहे. मार्गशीर्ष महिन्याची जी आपली पूजा आहे ती अजून व्हायची आहे. आता इथे मी छान सगळं पुसून घेतलं आहे बाजूला, तसं मावशी पुसून गेलेल्या होत्या, पण मग आता हे पूजा वगैरे होतपर्यंत तिथे परत पसारा होतो, मग बाजूला पण मी छान परत एकदा पुसून घेतलं. आणि आता हा पाट ठेवायच्या आधी तुम्ही पाट ठेवू शकता किंवा चौरंग मांडू शकता. आणि त्याच्या आधी मी इथे छान रांगोळी काढून घेत आहे आणि परत छान रांगोळी काढून घेते. असं मला पाटाच्या बाजूला वेल काढायला खूप आवडतं, त्याच्यामुळे ही या पद्धतीने मी वेल काढून घेते. जर वेळ असेल तर मस्त रंग भरून आणि फुलं व पानं असं अशी काढते, पण घाई असेल तर मग ही साधी माझी वेल काढण्याची पद्धत आहे. आता इथे मी सगळं मांडून घेतलेलं आहे आणि दिवा वगैरे लावलेला आहे. आता पूजा करून घेऊ. तर मी इथे हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर फुलं वाहत आहे. अशी साधी सोपी माझी पूजा असते. मी जास्त मुकुट वगैरे सगळं करून नाही करत, साधी सोपी या पद्धतीने मी पूजा करते. त्यानंतर आता मी इथे पोथी वाचून घेते. तर पोथी वाचायला एक दहा मिनिटं लागतात. आता हे सगळं पूजेचं साहित्य आणून त्यानंतर हे सगळं करत करत दोन वाजलेले आहे. तर मी आत्ताच आरती करून घेत आहे आणि मी संध्याकाळी परत एकदा आरती करते, म्हणजे सगळेजण आल्यानंतर आयुष आणि मिस्टर हे दोघंही असल्यानंतर परत एक संध्याकाळी छान आरती आणि नैवेद्य वगैरे दाखवण्याचा कार्यक्रम होतो. आता मी डायरेक्ट संध्याकाळचं शूट करत आहे. दिवसभरात मग मी एक अर्धा तास थोडासा आराम केला, मग नंतर एडिटिंग केलं, कारण रेसिपी शो म्हणजे रेसिपीचा माझा जो व्हिडिओ आहे तो जायचा होता बाकी, तर ते एडिटिंग करत बसली होती. त्यानंतर मग मी दुपारी स्वयंपाक केला. दुपारी म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक केला. तर संध्याकाळी तयारी वगैरे करून थोडा स्वयंपाक आधी केला, मग थोडी तयारी केली. मग काही बायका येऊन गेलेल्या आहे आणि काही असं एक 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 चालू होतं. तर मी काही जास्त बायकांना बोलवलं नव्हतं, कारण मी हळदी कुंकाचा म्हणजे संक्रांतीमधला हळदी कुंकवाचा माझा मोठा प्रोग्राम होतो. तर यावेळेस मग हे मी छोटं छोटं फार असं छोटंसंच करते. तर तर बायका आलेल्या आहे, मस्त आम्ही गप्पा मारतोय. खूप दिवसानंतर भेटणं होतं, इवन बिल्डिंगमध्ये राहून सुद्धा रोज कधी भेटणं होत नाही. मग
लाल
आलं की छान मस्त गप्पा मारायच्या.
हा, मग ते मग तेव्हापासून मग आता आता हे चौथं वर्ष आहे, मग नंतरचे दोन वर्ष मग मी नाही केलं.
नाही खायचं, पाळायचं
पण मग तेच मिठाचं होतं खाणं माझं. आता पुढच्या वर्षीपासून बिना मिठाचं.
मग मी पपई होती ती खाल्ली नाही, केळं खाल्लं आणि काय नाही वाटत नंतर होऊन जातं. भले संध्याकाळी तुम्ही लवकर जेवा.
आपल्या मनाची तयारी असते ना का आज आपल्याला उपवास आहे, आज आपल्याला जेवण नाही करायचं, मग मग नाही भूक लागत आपल्याला.
हा, आणि अगं माहितीये का, नवरात्रात वगैरे पण नऊ दिवसांचे उपवास असते ना, तेव्हा पण असं म्हणजे पहिल्या दिवशी थोडं वाटतं, पण एकदा सवय झाली ना मग
हा,
मग काय नाही वाटत.
मग नंतर जेवण नाही जात, म्हणजे दसऱ्यानंतर जास्त नाही जात.
मग नाही भूक लागत. हा, मग जेवण नाही जात. दुपारी पण असं म्हणजे भूक नाही लागत तेवढी. मग साड्यांवरती एक दोन दोन साड्यांवरती दोन तीन साड्यांवरती एक ब्लाऊज झालं ना, बरं वाटतं.
हा, बरं वाटतं.
कारण ते शिवायला पण मग तेवढे पैसे जातात, कुठं मी जाते घेते.
प्रत्येक साडीचं हा पैसे जातात मग काय.
ती साडी पाचशे रुपयाची घेतली ना तर पाचशे रुपये ब्लाऊज शिवायलाच लागतात.
ब्लाऊजच जातात खरंच आहे.
व्यवस्थित चांगलं म्हटलं ना चांगल्या टेलरकडे तर ते साडेचारशे पाचशे पर्यंत.
तरी हा.
आता बराच वेळ आम्ही इथे मस्त गप्पा मारत बसलो आणि आता मी हळदी कुंकू लावून घेते. तर मी खायला वगैरे फक्त जास्त काही केलं नव्हतं, दूध मसाला दूधच केलं होतं, कारण गुरुवारी बऱ्याच जणांचे उपवास असतात, त्यामुळे मग म्हणजे कोणाला जमतं कोणाला नाही जमत, त्यामुळे काहीच केलेलं नव्हतं. आणि आता हळदी कुंकू लावून घेते. आणि तर या व्हिडिओचं मी एंड करायचं राहिलं, कारण यानंतर मी मस्त नैवेद्य केलं. नैवेद्य झाल्यानंतर म्हणजे आरती करून मग नैवेद्य वगैरे झालं. नैवेद्यामध्ये मी राजमा केला होता, त्यानंतर शिमला मिरचीची भाजी केली होती, वरण भात पोळी आणि गोडामध्ये शेवयांची खीर केली होती. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, मी, आयुष आणि आयुषचे पप्पा. आणि याचा एंड तर काही करा केलाच नव्हता, तर म्हटलं आता आताच व्हिडिओ चालू असतानाच बोलूया. तर हा माझा छोटासा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा जो व्लॉग होता तो करण्याचं कारण म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार आहे तो मी कसा सेलिब्रेट केला किंवा मी क काय काय केलं हे माझं सांगण्याचं उद्देश होतं. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.